रोजी आम्ही चंदनझिरा येथील आमची एक संघटना आहे, सार्वजनिक एकता सामाजिक संघटना आहे. या संघटने तर या संघटनेमार्फत चंदनझिराची ज्या समस्या आहे त्याबद्दल आम्ही माननीय सी ओ साहेबांना, माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आहे. चंदनझिऱ्यातील जो रस्ता आहे, मुख्य रस्ता इंद्रायणी हॉटेल ते हनुमान मंदिर हा रोड जो आहे तो मागील दहा वर्षापासून खराब झालेला आहे. त्या रस्त्याची पूर्ण चाळणी झालेली आहे. त्या रस्त्याकडे कोणाचे कुठल्याही न नगरसेवकाचं लक्ष नसून सगळं दुर्लक्ष करत असतात. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही माननीय सी ओ साहेबांना त्याच्याबद्दल निवेदन दिलं होतं की रस्ता दुरुस्त करावा म्हणून, पण माननीय सी ओ साहेबांना कुठल्याही प्रकारचा आम्हाला पत्र दिला नाही, कुठल्या प्रकारची स्थळ पाणी केलेली नाही आहे. आजवर चंदनझिऱ्यामधील बऱ्याच भाग सुंदर सुंदरनगर, त्यानंतर समतानगर, मौलाना आझाद ममतानगर, मौलाना आझाद चौक, बावला पार्क, गवारीनगर इथं लोकांना फार समस्या आहे. तिथं नाले नाही आहे, ड्रेनेज सिस्टीम नाही आहे, रस्ते खराब आहे, पूर्ण सगळ्या त्याच्यामुळे रोगराई पसरत आहे. असे बऱ्याच समस्या तिथल्या आहे.
अ, तुम्ही आज आय- आयुक्त साहेबाच्या कॅबिनला कुलपाला निवेदन दिलेलं आहे, काय म्हणा?
आज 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 रोजी आम्ही आयुक्त साहेबांच्या कार्यालयात गेलो होतो, आयुक्त साहेब ते भेटले नाही. ॲटलिस्ट त्यांचं ते कार्यालय तरी उघडं पाहिजे होते, पण त्यांच्या कार्यालयात सुद्धा कुलूप होती. म्हणजे या महानगरपालिकेचा आपला कारभार सगळ्याला माहिती आहे कसा आहे. कोणाचंही नुसतं नावापुरती महानगरपालिका झालेली आहे, दुसरं कुठलंही त्याला हे नाही आहे, कुठलंही काम केलेलं नाही. नुसतं त्याच्या याच्यावर टॅक्स महानगरपालिका झाली म्हणून यांनी टॅक्स वाढवला, सगळं हे केलेलं आहे, पण कुठल्याही सुविधा पुरवत नाही आहे.
काय ना आपलं?
मी ॲडव्होकेट दिनेश दैने.